आरजे मलिष्का विरुद्ध मनपानं मोर्चा उघडल्यानंतर आता मलिष्कानं देखील मुंबई महापालिकेला ट्विटरवरून टोमणा मारलाय. मुंबई मला तुझ्यावर भरोसा आहे असं ट्विट मलिष्कानं आता केलंय. दरम्यान काल मुंबई मनपानं मलिष्काच्या घरी तपासणी केली आणि तिच्या घरी डेंग्यूच्या अळ्या आढळल्याचा दावा केला. कुंड्यांच्या पाण्यामध्ये या अळ्या आढळून आल्या आहेत. यानंतर पालिकेनं मलिष्काला नोटीसही बजावली आहे. तर दुसरीकडे सेना नगरसेवकांकडून मलिष्का आणि Red FM वरती 500 कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्यात यावा अशी मागणी केली जाते. सेना नगरसेवक समाधान सरवणकर आणि अमेय घोले यांनी पालिका आयुक्त अजय मेहता यांची भेट घेतली आणि कारवाईची मागणी केली आहे.
पावसामध्ये ट्रेन झाली स्लो स्लो, ट्रेनचा शेड्यूल कसा झोल झोल.
आणि मुंबई महापालिकेच्या या कारवाईनंतर आरजे मलिष्का हिनं ट्विटवरून काय म्हटलंय पाहूयात. ट्विट करताना मलिष्का म्हणतीये की तुम्ही माझ्या एवढे पाठीशी उभे राहिलात त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही खूप चांगले आहात, मुंबई बेस्ट आहे. मुंबई मला तुझ्यावर भरवसा आहे असं देखील पुढे आरजे मलिष्का म्हणतीये. दुसरीकडे मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जेव्हा मलिष्काच्या घराची तपासणी केली त्यावेळेस त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही ऐकूयात.
सनराईज म्हणून इमारत आहे, साई सनराईज इमारत, त्या इमारतीची तपासणी करत असताना पहिल्या माळ्यावरती अग्रवाल म्हणून कोणतरी रहिवासी राहतात आणि सहाव्या माळ्यावरती एक मेंडोजा म्हणून कोणतरी लेडीज राहतात. यांच्या घरामध्ये अळ्या सापडल्या. अगरवाल यांच्या घरात एका ठिकाणी व मेंडोसा यांच्या घरात 3 ठिकाणी कुंडीच्या खाली पेटी डिश असे त्याच्यामध्ये सापडल्या आणि त्या दोघांवरही आपण 381 ब हे जे कलम आहे या अन्वये कारवाई केलेली आहे आणि यात कोणत्याही प्रकारे मलिष्का अशा व्यक्तीला आपण नोटीस दिलेली नाही. कोणत्याही प्रकारे तिथल्या कीटक नियंत्रण अधिकाऱ्यांनी त्यांच्या टीमला हे माहिती नव्हतं की त्या घरामध्ये कोण राहतं. त्यांनी रुटीन काम केलेलं आहे आणि रुटीन कामाच्या दरम्यानच ही कारवाई झालेली आहे.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणावरती मनसे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही ऐकूयात.
मुंबईच्या सगळ्या जनतेवर त्यांनी दावा ठोकला पाहिजे. रोज लोक शिव्या घालतात त्यांना खड्ड्यांसाठी. आज तुम्ही जा एक्सप्रेस हायवेवर, आज जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे असेल किंवा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, केवढा ट्रॅफिक जॅम असतो. ते लोक काय BMCची पूजा करत नाही जात आहेत, शिव्या घालतच जात आहेत. मग त्यांच्यावर दावा ठोकणार का? मला असं वाटतं एखाद्याने जर आपली चूक दाखवली असेल तर ती मोठ्या मनाने शिवसेनेने स्वीकारली पाहिजे आणि त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल हे सत्ताधीश म्हणून त्यांचं काम आहे. असं सूडबुद्धीने वागणं योग्य नाही आहे.
आणि याच मलिष्काच्या प्रकरणावरून आता महापालिकेमध्ये सेना भाजपचा नवीन वाद समोर आलेला पाहायला मिळतोय. मुंबई महापालिकेत मलिष्का वादावरून सेना भाजपत आता वादाची ठिणगी पडतीये आणि डेंग्यूच्या आळ्याबाबत नोटीस धाडल्यानं सपानं देखील हरकत घेतलेली आहे या संपूर्ण प्रकरणावरती. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहे. मनश्री, काय तपशील मिळत आहे?
रेश्मा, एकंदरीतच मलिष्का प्रकरणावरून आता स्थायी समिती प्रचंड तापलेली आहे, कारण सपाचे गटनेते रईस शेख यांनी हरकतीचा मुद्दा मांडला आहे की अशा प्रकारे सूडबुद्धीने पालिका जर काम करत असतील तर या कारवाईला तरी नेमका काय अर्थ आहे. तर भाजपने सुद्धा मलिष्काची पाठराखण केली आहे. सूडबुद्धीने जर मलिष्काच्या घरी तातडीने पालिका अधिकारी पाठवून कारवाई केली जात असेल तर त्याला विरोध राहील असं सुद्धा भाजपनं म्हटलेलं आहे. मात्र सेनेने या बाबतीत मलिष्काचा बोलवता धनी कोण आहे अशी शंका सुद्धा व्यक्त केली आहे.
बरं.
मलिष्काच्या मागे कोणाचा हात आहे अशी शंका व्यक्त केली आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच स्थायी समितीत आज जे वातावरण बघायला मिळतंय ते मलिष्का प्रकरणावरनं चांगलंच तापलेलं आहे. त्याच्यामुळे कदाचित डेंग्यूच्या अळ्या आणि रस्त्यावरचे खड्डे हे बाजूला राहतील आणि मलिष्कावरून वेगळं राजकारण सुरू होईल असं चित्र आपल्याला काही काळात बघायला मिळू शकतं.
निश्चित मनश्री, आणि तसे संकेत देखील आता मिळायला लागलेले आहेत. मनश्री, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.